श्री स्वामी समर्थ. वजा जीवन बदलणारा प्रेरणादायी संदेश. अरे बाळा, आज एकच गोष्ट लक्षात ठेव, स्वामी समर्थ कधीच आपल्या भक्ताला सोडत नाहीत. जेव्हा तू थकतोस, जेव्हा तू रडतोस, तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही आहोत ना तुला सावरायला, फक्त तू हार मानू नको. जीवनाचा रस्ता कधी कधी काळोखात हरवतो नाही का? कधी दिसत नाही पुढचा मार्ग, कधी वाटतं सगळं संपलंय. पण स्वामी म्हणतात, बाळा, ज्याचा विश्वास आमच्यावर आहे त्याचं दुर्दैव कसं असेल रे? जीवनात काय होतं? कधी पैशासाठी धाव, कधी मानासाठी, कधी प्रेमासाठी. पण स्वामी सांगतात, या सगळ्या गोष्टींचं मूळ एकच आहे, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा म्हणजे विश्वास, सबुरी म्हणजे संयम. जेव्हा तू श्रद्धेचा दिवा अंतःकरणात जिवंत ठेवतोस तेव्हा स्वामी तुला मार्ग दाखवतात, आणि जेव्हा तू सबुरीने थांबतोस तेव्हा स्वामी तुला योग्य वेळी फळ देतात. ऐक बाळा, आज तुझ्या अडचणीत आहेस ना, ती तुझ्या दुर्दैवाची नाही, ती तुझ्या परीक्षेची वेळ आहे. स्वामी म्हणतात, परीक्षा जिथे असते तिथूनच उत्कर्षाची सुरुवात होते. जीवनात जर पडायची भीती वाटत असेल तर लक्षात ठेव, स्वामी पुढे हात धरून उभे आहेत. ते म्हणतात, पड रे बाळा, पण पुन्हा उठून चालायला सुरुवात कर, कारण स्वामी समर्थांना तुझ्या जिंकण्याची खात्री आहे. कधी मनात येतं, वजा का मीच, का फक्त माझ्याच वाट्याला दुःख? पण स्वामी म्हणतात, अरे बाळा, दुःख हे शिक्षा नाही, ते आमचा स्पर्श आहे. आम्ही तुला घडवतो आहोत. तू वाट बघतो स्वामींच्या कृपेची, पण स्वामी तर तुझ्या आत आहेत. फक्त तू शांत होऊन त्यांचा आवाज ऐक. तो आवाज आहे, मी आहे बाळा, तुझ्यासोबत आहे. स्वामी सांगतात, बाळा, कर्मावर विश्वास ठेव, आम्ही आहोत पुढचा रस्ता दाखवायला. तू कर्म करत राहा, कारण जोपर्यंत तू प्रामाणिक आहेस तोपर्यंत स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. जेव्हा तू हृदयातून श्री स्वामी समर्थ म्हणतोस ना, तेव्हा त्या नावाचा प्रत्येक अक्षर तुझं रक्षण करतं. एकदा विचार कर बाळा, तू कोण आहेस? तू तो आहेस ज्याचा गुरु स्वामी समर्थ आहे. मग तुला कोण रोखणार? काय अडथळा तुझ्या वाटेत उभा राहणार? स्वामी म्हणतात, आमचा भक्त कधीही हरत नाही. आपण चालतो तेव्हा ते दिशा दाखवतात, आपण पडतो तेव्हा ते हात धरतात, आपण रडतो तेव्हा ते डोळे पुसतात. हेच आहे स्वामी समर्थांचे प्रेम. स्वामी म्हणतात, जिथे शब्द संपतात तिथे श्रद्धा सुरू होते, आणि जिथे श्रद्धा सुरू होते तिथे चमत्कार जन्म घेतो. तुला चमत्कार पाहायचा आहे का? तर आधी स्वामीवरील श्रद्धा वाढव, नंतर स्वतःवरील विश्वास ठेव, आणि मग पहा आयुष्य कसं बदलतं. जेव्हा तू निराश होतोस तेव्हा स्वामी हळूच म्हणतात, बाळा, या दुःखाच्या सागरात आम्ही तुझ्यासोबत आहोत. तू रडतोस पण स्वामी तुझे अश्रू पुसतात. तू थकतोस पण स्वामी तुझ्या खांद्यावर हात ठेवतात. तू हार मानतोस पण स्वामी म्हणतात, पुन्हा उभा राहा बाळा. हा आहे स्वामी समर्थांचा खरा संदेश. भीती सोड आणि स्वतःवर विश्वास ठेव.
कधी तुला वाटतं स्वामी माझं काय ऐकतील, पण स्वामी म्हणतात, बाळा, तू फक्त मनापासून हाक दे, आम्ही धावत येऊ. स्वामी कधीच धनाची भीक मागत नाहीत, ते मागतात श्रद्धेची भीक, ते मागतात प्रेमाची भीक, ते मागतात भक्तीची भीक. श्री स्वामी समर्थ या नावाचा उच्चार जरी केला तरी त्या क्षणी तू सुरक्षित होतोस. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेव्हा धावतोस जग तुझ्या मागे धावते, पण जेव्हा तू थांबून आमचं ध्यान करतोस तेव्हा जग तुझ्यासाठी थांबतं. स्वामी समर्थ कधी शिकवणी देत नाहीत, ते अनुभव देतात, कारण अनुभव हाच सर्वात मोठा उपदेश आहे. एक क्षण डोळे मिट आणि शांत हो. स्वामींचं नाव घे, ओम नमो स्वामी समर्थाय. त्या नावात सगळं सामर्थ्य आहे. तोच आवाज तुझ्या अंतरात गुंजतोय, तो स्वामींचाच आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला कधीच सोडणार नाही, कारण आम्ही तुझे गुरु आहोत. गुरुवर विश्वास ठेव आणि पहा, जीवनातली प्रत्येक अडचण सहज विरते. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक पाऊल आमच्याकडे टाक, आम्ही शंभर पाऊल तुझ्याकडे येऊ, पण ते एक पाऊल टाकायचं धैर्य ठेव ना, ते श्रद्धेचं पाऊल आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू जे मनात ऐकतो आहेस तेच लवकरच वास्तवात घडणार आहे. मग का चिंता करतोस? स्वामींचा आशीर्वाद तुझ्या डोक्यावर आहेच. बाळा, तू जिंकशील. हो, तू नक्की जिंकशील, कारण तुझा गुरु स्वामी समर्थ आहे. त्यांच्या कृपेने तुझं जीवन सुंदर होईल, दुःखातून सुखाचा प्रवास सुरू होईल. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुझ्या प्रवासाला सोहळा बनवणार, फक्त तू आमच्यावर प्रेम कर. जेव्हा तुझं मन थकलेलं असेल, श्री स्वामी समर्थ म्हणा. जेव्हा तुझं हृदय दुखत असेल, स्वामी समर्थ म्हणा. आणि जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटेल, स्वामी समर्थ म्हणा. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही तुला आशीर्वाद देतो, फक्त तू धैर्य सोडू नको. तू स्वामींचा भक्त आहेस, मग तुझ्या जीवनात चमत्कार होणारच. मित्रांनो, हा संदेश मनापासून ऐका आणि श्रद्धेने स्वीकारा. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती कर, विश्वास ठेव आणि चमत्कार पहा. कर्माचं सामर्थ्य. कर्म म्हणजे केवळ काम नाही, कर्म म्हणजे तुझं अंतःकरण स्वच्छ ठेवून केलेला प्रयत्न. जेव्हा तू मनापासून कर्म करतोस तेव्हा विश्व तुझ्या बाजूने उभं राहतं. स्वामी समर्थ म्हणतात, बाळा, आम्ही कृपा देतो, पण कृपा तेव्हाच फळते जेव्हा तू स्वतः कर्मात जागरूक असतोस. कधी तू पाहिलंय का, एखादा माणूस शांत पण निर्धाराने काम करत राहतो आणि काळ त्याच्या बाजूने फिरतो? तो म्हणजे स्वामी समर्थांचा खरा भक्त. कधीकधी जीवनात सगळं उलटं चाललेलं असतं. कर्म केलं तरी फळ नाही, प्रयत्न केला तरी यश नाही, तेव्हा मन खचतं. पण थांब बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यावेळेस परिणाम दिसत नाही त्यावेळेस आम्ही तुझं भाग्य घडवत असतो. म्हणून कधीही थांबू नको, कर्म करत राहा, कारण प्रत्येक प्रामाणिक प्रयत्न हा स्वामींच्या नजरेत पूजेसारखा असतो.